शहरात महापालिकेच्या अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू आहे. या कामात रस्ते पुन्हा खोदून पाईपलाईन टाकल्या जात आहे. खोदलेल्या रस्त्यांवर डांबर आणि काळी गिट्टी, बारीक चुरी वापरून रस्ते बुजवले जात आहेत. परंतु बारीक चुरीमुळे दुचाकी वाहने घसरून लहान मोठे अपघात होत आहेत. याकडे गंभीरतेने लक्ष देऊन 2 दिवसांपूर्वी महापालिका आयुक्तांसोबत बैठक घेतली. पुढील 2 आठवड्यात रस्त्यांच्या दुरुस्तीचे कामाचे कार्यादेश जारी केला जाईल. यासोबतच गरीब आणि निराधार लोकांना मदत केल्याने त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य बघून समाधान मिळते, अशी माहिती श्रमिक पत्रकार संघात आयोजित मीट the प्रेसमध्ये जिल्हाधिकारी विनय गौडा जीसीने दिली. यावेळी मंचावर Chandrapur श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रशांत विघ्नेश्वर, सचिव प्रवीण बतकी उपस्थित होते. सर्वप्रथम जिल्हाधिकारी विनय गौडा यांचे शॉलवर पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी पत्रकारांशी मनमोकळेपणाने संवाद साधला. त्यांनी शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करण्याबद्दलची माहिती दिली.
पुरा गेटचा जो वाहतूक कोंडी आहे, एक क्लिष्ट बाब आहे. तिकडे आपला ASI protected किल्ला असल्यामुळे कोणताही इंटरव्हेन्शन करण्यासाठी लिमिटेशन आहे, पण तरीसुद्धा एक इंटेलिजंट ट्रॅफिक सिस्टमच्या तिकडे एक प्रयोग होण्यासाठी एक नियोजन सुरू आहे. तो इम्प्लिमेंटेशन झाल्यावर ते वाहतूक कोंडीवरती थोडा कंट्रोल येऊ शकतो.